पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन तीन ते चार लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा पंच्याण्णव सत्तावीस त्रेसष्ट छप्पन्न चाळीस तसेच सत्त्याण्णव तीस बारा चौदा चौऱ्याऐंशी. ठिकाण राहुरी शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी. राहुरी नगर परिषदच्या निवडणुकीत विकास आघाडीचे सर्व उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे यांना प्रचंड मतानं निवडून द्यावे, असे आवाहन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केले. प्रभाग क्रमांक पाच मधील उमेदवारांचा प्रचार शुभारंभ तेवीस नोव्हेंबर रोजी करण्यात आला. याप्रसंगी तनपुरे बोलत होते. राहुरी शहरातील प्रभाग क्रमांक पाचमध्ये विकास आघाडीकडून गजानन भागवत सातभाई व रेणुका सचिन काशीद हे निवडणूक लढवित आहेत. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी शहरातील आझाद चौक येथील गणपती मंदिरात गणरायाचं पूजन करून प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना गजानन सातभाई म्हणाले की, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व उषाताई तनपुरे हे नगराध्यक्ष असताना त्यांच्या कार्यकाळात शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली होती. मात्र चार वर्षापासून नगरपरिषदेवर प्रशासक असल्याने विकास कामे प्रलंबित राहिली. विकास आघाडी सत्तेत आल्यानंतर प्रलंबित मार्ग कामे मार्गी लावण्यात येतील. तसेच तात्या काशीद म्हणाले, विकास आघाडीकडून माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला उमेदवारी दिली, यातच त्यांचा मोठेपणा दिसून येतो. मला जी संधी दिली त्या संधीचं सोनं करील आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व रावसाहेब चाचा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पाच नंबर भागातील विकास कामांसाठी सर्वतोपरी प्रयत्न करीन. यावेळी विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे, रावसाहेब चाचा तनपुरे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर पोपळगट, राजेंद्र बोरकर, गोटेराम जाधव, गणेश कोहकडे, निसार आतार, रवींद्र कोरडे, सुनील राऊत, अनिल सुराणा, सोमनाथ विधाटे, जीवलग गुलदगड जीवन गुलदगड, दिलीप गुंजळ आदींसह प्रभागातील महिला पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते.